मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळ्यात मोठी बातमी आली आहे. गॅजेटच्या तपासणीसाठी जी 11 जणांची टीम हैदराबादला जी रवाना झाली होती ती आलेली आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला 11 जणांची टीम पाठवली होती आणि ती टीम आता पुन्हा महाराष्ट्रात परत आली आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅजेटची तपासणी या टीमने केलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणच्या मागणीसाठी शांतता रॅली काढण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमधनं ही रॅली निघालेली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळावं यासाठी सरकारला दिलेल्या कालावधीची 13 जुलै रोजी पूर्तता झाली आहे, संपलेली आहे तो कालावधी. आणि ह्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला 11 जणांची टीम पाठवलेली होती आणि ती टीम आता महाराष्ट्रामध्ये परत आलेली आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅजेटची तपासणी या टीमने केलेली आहे. राज्य सरकारने उचललेल्या या पावलामुळे मराठवाड्यातील मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालेला आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला या गॅजेटचा कसा फायदा होणार आहे ते थोडक्यात बघूयात. हैदराबाद गॅजेटमधील नोंदीनुसार मराठवाड्यातील मराठा समाज हा 36% असल्याचं नमूद केलं गेलेलं आहे आणि ही महत्त्वाची बाब आहे, म्हणजे त्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत. जर तो अहवाल राज्य सरकारने स्वीकारला तर मनोज जरांगे यांच्या सरसकट आरक्षणाचा लाभ हा देता येण्यासारखा आहे आणि यासाठीचा एक निकष सरकार स्वीकारेल असं आता दिसत आहे. मागील वर्षी देखील छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयातील 6 जणांच्या पथकाने हैदराबादला भेट दिलेली होती. अशाच नोंदी त्यावेळेस देखील घेण्यात आलेल्या होत्या आणि त्या नोंदींच्या आधारावरती काही मुद्दे, काही बैठका देखील झालेल्या होत्या. मात्र कायदेशीर अडचण अशी निर्माण झालेली आहे की यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हा कुणबी समाज 36% आहे याची नोंद नाही आहे. मात्र मराठवाड्यामधील जिल्ह्यातील निकष तपासून मान्य केले गेले तर मनोज जरांगे पाटील यांची हैदराबाद गॅजेट तपासून त्याचा स्वीकार करा ही मागणी एक प्रकारे मान्य होईल. राज्य सरकारने हा निकष कायदेशीरदृष्ट्या मान्य केला तर मराठवाड्यातील मराठा बांधव ओबीसी आरक्षणापासून वंचित राहणार नाही. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राखतानाच राज्य शासन कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही देऊन आरक्षणाबाबत राजकीय पक्षांनी आपली लेखी भूमिका, अभिप्राय शासनाला कळवावेत असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. आरक्षणासंदर्भात विविध राजकीय पक्ष संघटनांची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण होती. राज्यात मराठा ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबत चर्चेतून मार्ग निघायला पाहिजे होता. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली जातानाच जातीय सलोखा देखील कायम राहिला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडलेली होती. आणि त्याच धर्तीवर त्याचसाठी गॅजेट तपासणीसाठी हैदराबादला पाठवलेले 11 अधिकारी हे महाराष्ट्रात आता परतल्यात. 3 दिवसांपासून हे पथक हैदराबादेमध्ये होतं. त्यांना तेलंगणा सरकारकडून थेट कागदपत्र देण्यात आलेली नाही आहेत, मात्र स्कॅन करून 6,500हून अधिकचे मूळ दस्तावेज देण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी ही लावून धरलेली आहे आणि यांच्या या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला 11 अधिकाऱ्यांची टीम पाठवलेली होती. अधिकारी आपलं काम संपवून 10 जुलैच्या रात्री महाराष्ट्रामध्ये परतलेले आहेत. 3 दिवसांपासून हे पथक हैदराबाद येत होतं. त्यांना तेलंगणा सरकारकडून थेट कागदपत्र देण्यात आलेली नाही आहेत, मात्र स्कॅन करून 6,500हून अधिकची मूळ दस्तावेज हे दिले जात आहेत असं सांगितलं गेलं आहे. तसे फोटोज व्हायरल होतात. 1800, 1820 आणि 1900 या दरम्यान हैदराबाद राजवटीत झालेल्या जनगणनेचे दस्त महाराष्ट्र सरकारकडे आले असून स्कॅन करून ही कागदपत्र आपल्या ताब्यात घेतली जातात. हैदराबाद संस्थांच्या काळामध्ये जी जनगणना झाली त्याची आकडेवारी महाराष्ट्र सरकारकडे आहे. त्याच्या आधारावर मराठा समाज कुणबी होता हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आर्य मराठी, मराठा ब्राह्मण व्यतिरिक्त या समाजास तेलंगणा व आंध्र प्रदेश राज्यात देण्यात आलेल्या आरक्षणाबाबतचे समित्यांचे अहवाल व शासनाचे निर्णय आहेत. मराठवाड्यातील मराठा समाजाला याचा फायदा कसा होणार आहे ते थोडक्यात बघूयात. तर हैदराबाद गॅजेटमधील नोंदीनुसार मराठवाड्यातील मराठा समाज 36% आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत. जर तो अहवाल राज्य सरकारने स्वीकारला तर मनोज जरांगे यांच्या सरसकट आरक्षणाचा लाभ द्या यासाठीचा एक निकष सरकार स्वीकारेल असं दिसतंय. मागील वर्षी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयातील 6 जणांच्या पथकाने हैदराबादला भेट दिली होती. अशाच नोंदी त्यावेळेस देखील घेण्यात आलेल्या होत्या. मात्र कायदेशीर अडचण अशी त्यामध्ये निर्माण झाली आहे की यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हा कुणबी समाज 36% आहे, जो 36% तो कोणत्या जिल्ह्यात आहे याची नोंद सापडली नव्हती. मात्र मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये निकष तपासून मान्य केले गेले तर मनोज जरांगे यांची हैदराबाद गॅजेट तपासून त्याचा स्वीकार करा ही मागणी एक प्रकारे मान्य होईल. राज्य सरकारने हा निकष कायदेशीरदृष्ट्या मान्य केला तर मराठवाड्यातील मराठा बांधव ओबीसी आरक्षणापासून वंचित राहणार नाही असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, हा अल्टिमेटम आता उद्या संपतो आहे. 13 जुलैचा अल्टिमेटम हा मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य विराट अशी जाहीर रॅली आयोजित करण्यात आली आणि यानंतर मनोज जरांगे हे या रॅलीला संबोधित करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको चौक, सिडको बसस्टँड चौक ते क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे संपूर्ण मराठवाड्यातून येणार आहेत. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरला रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, बसची कनेक्टिव्हिटी आहे, विमानाची कनेक्टिव्हिटी आहे. रेल्वेची कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे. नांदेड, सेलू, परभणी, जालना या भागातून डायरेक्ट रेल्वे ह्या छत्रपती संभाजीनगरसाठी आहेत. त्याचबरोबर इकडे मनमाडपर्यंत देखील ही रेल्वे कनेक्टिव्हिटी सहज उपलब्ध आहे आणि याचा फायदा घेत आता मराठा बांधव हे छत्रपती संभाजीनगरला उद्या एकवटणार आहेत. तर या पार्श्वभूमीवर अत्यंत विराट अशी ही जाहीर सभा आणि रॅली उद्या पार पडते आणि गॅजेटचा स्वीकार सरकार करेल अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. ही आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. या बातमीबद्दल तुमचं मत काय, तुमच्या प्रतिक्रिया काय, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.